नवी मुंबईमध्ये दुर्दैवी घटना घडली आहे. दहावीच्या विद्यार्थ्याचा अपघातात मृत्यू झाला आहे. हॉल तिकीटचे प्रिंट आउट आणायला गेल्यानंतर काळाने घाला घातला आहे. सायकलवर मित्रासोबत दहावीच्या हॉल तिकीटचे प्रिंट आउट आणायला गेल्यानंतर डंपरने धडक दिली. त्यामुळे दहावीच्या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. दीपांश बोधची असे विद्यार्थ्याचे नाव आहे. तुर्भे नाका येथे अपघात झाला. अपघातानंतर डंपर चालक पसार झाला. आजपासून राज्यात दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे, पण त्याआधीच नवी मुंबईत दुर्दैवी घटना घडली आहे. नवी मुंबईतील तुर्भे नाका येथे डंपरच्या धडकेत दहावीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. मित्रासोबत सायकलने दहावीच्या हॉल तिकीटची प्रिंट आणायला गेल्यानंतर अपघात झाला. डंपर चालकाने भरधाव वेगाने डंपर चालवत सायकलला मागून धडक दिल्याने अपघात झाला. अपघातात दहावीचा विद्यार्थी दीपांश बौद्ध याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर डंपर चालक फरार झाला होता, पण तुर्भे एमआयडीसीच्या पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतले. डंपर चालकाविरोधात तुर्भे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुर्भे एमआयडीसीतील इंदिरानगरमध्ये राहणारा दीपांश बुद्धची शुक्रवारपासून दहावीच्या बोर्डाची परीक्षा होणार होती. इंदिरानगर येथून हॉल तिकीटचे प्रिंटआउट काढण्यासाठी दीपांश सायकलवर तुर्भे नाका येथे जात होता. त्याचा मित्र अल्ताफही त्याच्यासोबत होता. फायझर रोडवर जाताना अमित पॅलेस बार समोर पाठीमागून भरधाव आलेल्या डंपरने त्याला धडक दिली. गंभीर जखमी असलेल्या याच दीपांशला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण रात्री उशिरा त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला.